जतमध्ये लाच घेताना पोलिसासह महिलेला अटक जत पोलीस ठाण्यातील हवालदार विजयकुमार दत्तात्रय कोळेकर वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार नांगोळे तालुका कवटे मंकाण याला वीस हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगे हात पकडले गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली जत पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फौजदारी गुन्ह्यात जामिनासाठी मदत करण्याचा अमिष दाखवत कोळेकर यानं फिर्यादीकडे सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केली होती त्यातील वीस हजार रुपये अफसाना नदीम नदा वेवर्ष राहणार आर आर महाविद्यालयामागे सांगली रस्ता जत या महिलेमार्फत स्वीकारले त्यामुळे दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय कोळेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय मारामारीच्या एका गुन्ह्यात सात संशयितांना जत पोलिसांनी अटक केली आहे त्यांना जामीन मिळवून देण्यासाठी कोळेकर यांना वीस हजार रुपयांची लाच मागितली होती एका आरोपीला अटक व्हायची होती त्याला अटकपूर्व जामिनासाठी मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपये असे एकूण रुपये मागितले होते त्यातील वीस हजार रुपये आपसाना मार्फत स्वीकारले कोळेकर लाच मागत असल्याची तक्रार गुरुवार दिनांक सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल झाली त्यानंतर खातर जमा करून लगेचच जत पोलीस ठाण्यात सापळा लावण्यात आला ही कारवाई अधीक्षक उमेश पाटील निरीक्षक विनायक भिलारे धनंजय खाडे ऋषिकेश बडणीकर सुदर्शन पाटील सीमा माने प्रीतम चौगुले सलीम मकानदार पोपट पाटील उमेश जाधव रामहरी गायकवाड चंद्रकांत जाधव अतुल मोरे वीना जाधव विठ्ठल राजपूत यांनी केली आहे